नगरी पंचने सर्वात अगोदर मांडलेल्या नगर दक्षिणेच्या संभाव्य लढतीच्या अंदाजावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शनिवारी रात्री उशिरा अनेक चॅनल्सने महाविकास आघाडीच्या संभाव्य उमेदवाराची यादी ब्रेकिंग न्यूज म्हणून दाखवली. त्यात नगर दक्षिणेत पवार गटाचे उमेदवार म्हणून निलेश लंके यांचे नाव फिक्स झाल्याचे सांगण्यात आले. या चॅनल्सने प्रसिद्ध केलेल्या यादीवर 6 किंवा 7 मार्चला शिक्कामोर्तब होणार असल्याचेही सांगण्यात आले. व्हायरल करण्यात आलेली यादीच फायनल झाली तर आम्ही 2 महिन्यापूर्वी सांगितल्याप्रमाणे विखे विरुद्ध लंके ही लढत फिक्स झाल्याचे चित्र आहे. शनिवारी मेन स्ट्रीम मीडियाने प्रसिद्ध केलेल्या या संभाव्य यादीबाबतचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. लोकसभा निवडणुकीचा बिगुल कधीही वाजण्याची शक्यता आहे. पुढल्या आठवड्यात आचारसंहिता लागण्याचीही शक्यता आहे. भाजपने शुक्रवारी आपल्या 195 उमेदवाराची पहिली यादी जाहीर केली. त्यानंतर शनिवारी तातडीने महाविकास आघाडीने बैठक घेतली. त्यात जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित झाला. मिळालेल्या माहितीनुसार महाविकास आघाडीच्या 42 जागांचं वाटप झालं असून उमेदवारही निश्चित झाले आहेत, तर 6 जागांवर तिढा कायम आहे. हा तिढा लवकरच सोडवला जाणार असल्याची माहिती अनेक मीडिया हाऊसने दाखवली. या जागांवर 5 किंवा 6 तारखेला शिक्कामोर्तब होईल. मात्र त्यात आम्ही 2 महिन्यापूर्वीच सांगितल्याप्रमाणे नगर दक्षिणेसाठी निलेश लंके यांचे नाव फायनल झाल्याचे दिसले. विद्यमान खासदार सुजय विखे व निलेश लंके यांच्यातील वैर महाराष्ट्राला माहीत आहे. राष्ट्रवादीच्या तोडफोडीनंतर निलेश लंके अजितदादा गटात गेले. सत्तेत राहून त्यांनी विकास कामे करून घेतली, कोट्यवधींचा निधी आणला. मात्र आता ऐन तिकीट वाटपाच्या तोंडावर ते शरद पवार गटात सहभागी होत लोकसभा लढवणार आहेत. लोकसभा लढवायची असल्यास निलेश लंके शरद पवारांचा हात पुन्हा हातात घेतील अशी शक्यता नगरी पंचने 2 महिन्यापूर्वीच मांडली होती. लंकेंचा मूड पाहता ते विखे विरोधासाठी काहीही करतील असे आम्ही मांडले होते. ते आता तंतोतंत खरे होताना दिसत आहे. या यादीत अपेक्षेप्रमाणे बारामतीतून सुप्रिया सुळे व शिरूरमधून डॉक्टर अमोल कोल्हे यांची नावेही फायनल झाल्याचे दिसले. विशेष म्हणजे बाळासाहेब थोरातांमुळे काँग्रेस आग्रही असलेली शिर्डीची जागा अपेक्षेप्रमाणे ठाकरे गटाला सोडण्यात आल्याचे दिसत असून तेथे भाऊसाहेब वाकचौरे यांचे तिकीट फिक्स झाल्याचे यादीनुसार सांगण्यात येत आहे. व्हायरल झालेल्या यादीनुसार ठाकरे गटाला 18 किंवा 14 जागा तर शरद पवार गटाला 9 किंवा 11 जागा देण्यात आल्या आहेत. वंचित आघाडी व राजू शेट्टींना सध्या एक एक जागा देण्यात आली आहे. 4-5 जागांचा घोळ अद्याप सुरू असल्याचे समजते. नगर दक्षिणच्या जागेचा विचार करता ही जागा महाविकास आघाडीत शरद पवार गटाला व महायुतीत भाजपलाच जाणार हे आम्ही छातीठोकपणे सांगितले होते. शिवाय शरद पवार गटाकडून निलेश लंके व भाजपकडून सुजय विखे हेच उमेदवार असतील हेही आम्ही सर्वात आधी मांडले होते. आम्ही मांडलेल्या सर्व शक्यता तंतोतंत खऱ्या ठरत असून या लढतीमुळे रंगत येणार आहे.
या लढतीत नेमके विखे बाजी मारतील की लंके हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर तो शेअर करून लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय श्रीराम.